Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ऑगस्ट बहार ज्या ज्या शेतकऱ्यांनी धरलेले होते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑगस्ट बहाराचं नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये प्रत्येक वेळेस वातावरणाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी अडचण निर्माण झाली होती.
की सगळीकडेच प्रत्येक वेळेस म्हणजे नर नर नर, म्हणजे पहिल्यांदा नर, दुसऱ्यांदा नर, तिसऱ्यांदा नर, म्हणजे अशा नर निघण्यामुळं शेतकरी खचत गेलेला आहे. वातावरण सतत चेंज होत असल्यामुळे, नर निघत असल्यामुळे बऱ्याच बागा सोडून दिलेल्या आहे. कारण खर्चावर खर्च डबल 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 खर्च वाढत चालला आणि उत्पन्न कमी होत चाललं. तोच प्रॉब्लेम ह्या प्लॉटमध्ये क्रिएट झाला होता. कारण ह्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा पण नर, दुसऱ्यांदा पण नर आणि तिसऱ्यांदा आपण त्या नरावर मात करत पुन्हा ही बाग आपण मादी कळे कळ सेट करून ह्या अशा पद्धतीने आपण सेटिंग केलेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सीताराम जाधव,
मी राहुल बानुसे.
आपलं रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मत मित्रांनो, आपण आज अशा डाळिंबाच्या बागेत आलेलो आहोत की जिथं सगळ्यात जास्त आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागलेलं आहे. ऑगस्ट बहार ज्या ज्या शेतकऱ्यांनी धरलेले होते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑगस्ट बहाराचं नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये प्रत्येक वेळेस वातावरणाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी अडचण निर्माण झाली होती. अशाच एका प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहोत. मुक्काम पोस्ट सारोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील आपला हा डाळिंबाचा प्लॉट आहे. तर आता आपण या प्लॉटमध्ये सुरुवातीपासून काय अडचणी आल्या होत्या आणि त्याचं रामा ॲग्रोटेकनं कसं नियोजन केलं आणि हा बहार सक्सेस केला, तर आपण आता या या ठिकाणी जाणून घेऊया.
अडचण म्हणजे काय झालेलं आहे, अडचण म्हणजे ह्यावेळेस ऑगस्टपासनं की सगळीकडेच प्रत्येक वेळेस म्हणजे नर नर नर, म्हणजे पहिल्यांदा नर, दुसऱ्यांदा नर, तिसऱ्यांदा नर, म्हणजे अशा नर निघण्यामुळं शेतकरी खचत गेलेला आहे. वातावरण सतत चेंज होत असल्यामुळे, नर निघत असल्यामुळे बऱ्याच बागा सोडून दिलेल्या आहे. कारण खर्चावर खर्च डबल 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 खर्च वाढत चालला आणि उत्पन्न कमी होत चाललं. म्हणून जो प्रॉब्लेम बाहेर झाला आहे तोच प्रॉब्लेम ह्या प्लॉटमध्ये क्रिएट झाला होता. कारण ह्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा पण नर, दुसऱ्यांदा पण नर आणि तिसऱ्यांदा आपण त्या नरावर मात करत पुन्हा ही बाग आपण मादी कळे कळ सेट करून ह्या अशा पद्धतीने आपण सेटिंग केलेली आहे. तर कशी सेटिंग केली ते आपण ही प्लॉट बघणारच आहे. आणि ह्या प्लॉटचा जो शेतकरी आहे त्याने ह्या प्लॉटसाठी जे कष्ट घेतलंय की आबदलंय आणि त्यांनी जे विश्वास ठेवलेला आहे, कसा ठेवला आहे ते आपण त्यांच्याशी बोलणारच आहे. तोपर्यंत आपण हा प्लॉट कसा सेट झालाय ते आपण बघू.
या इकडे. नमस्कार सर.
नमस्कार सर. तर हे आहेत सारोळचे प्रवीण शिंगाडे, मुक्काम पोस्ट सारोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर ह्यांनी हा प्लॉट कशा प्रकारे रामा ॲग्रोटेकवर मेंटेन केला किंवा कसं ह्याला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुम्ही पहिल्यांदा तुमचं नाव आणि तुमचं हे सांगा पत्ता.
माझं नाव प्रवीण जीवनधर शिंगाडे, मुक्काम पोस्ट सारोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर,
आपलं सर, आपण आप आपल्या या प्लॉटला आपण ज्यावेळेस डाळिंबाचा भार धरला होता, आपण ज्यावेळेस नियोजन केलं त्यावेळेस सुरुवातीपासून तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर आपण कशा प्रकारे मात केली हे एकदा आपण आपल्या शेतकरी बंधूंना सांगूया की आपण ह्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठल्या अडचणी आल्या आणि आपण त्या कशा एक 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 करून आपण पुढं इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
आपण ह्या पुढं आलोय म्हणजे आता इथपर्यंत आलेलो आहे.
ही बाग सेटिंग कशी झाली,
कारण तुम्ही पण पहिल्यांदा हे बाग आपण बघितलं नर, पुन्हा न वातावरण स्वच्छ आहे, पुन्हा पाऊस, ते आपण इतर माल्यापासून हे प्रॉब्लेम झालेले आहेत.
नर निघाला होता
आणि ह्या प्रॉब्लेमवर तुम्ही पण वाटलं तुम्हाला होती का नाही, होती का नाही, होती का नाही, आणि असं आता आपण सेट केलेली आहे ही बाग आता आपण ह्या कंडिशनमध्ये आहे. बरं, तुम्ही पहिल्यांदा मग तुम्हाला तुम्हाला रामा ॲग्रोटेक बद्दल कसं कळलं, आमची माहिती कशी कळली?
ते आमचे सुस्तेचे पाहुणे श्रीकांत चव्हाण यांनी तुमच्याबद्दल माहिती दिली.
हां,
त्यांनी सांगितलं रामा ॲग्रोटेकचे वापरा, चांगला रिझल्ट आहे म्हणून तुम त्यांची बाग बघून आलो मी स्वतः जाऊन.
तुम्ही पण चांगला रिझल्ट आहे, तुम्ही बाग बघितली त्यांची. हां,
ते म्हणले त्यांना रामा ॲग्रोटेकचं वापरा, त्यांनी फरक पडते, म्हणून तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधला नंतर.
हम्म, बर बर, म्हणून तुमचा विश्वास बसला
हां, माझा विश्वास बसला त्यांची बाग बघितल्यासमोर.
बघितल्यानंतर. मग तुम्हाला बागाचे आपण केल्यानंतर पहिल्यापासून जे नियोजन केलं त्यात तुम्हाला अडचणी आल्या, म्हणजे समजा तुमचं पहिल्यांदा आपण सुरुवात केली बागावर नर आले इतर प्रमाणे, तुम्ही बी ऐकलं, तुम्ही सगळीकडे नर निघाले नर निघाले नर निघाले, पण तुम्हाला होती का नाही असं तुमचा पाहुणा बी येऊन गेला, तुम्हाला म्हणला की पुन्हा बाग भारी दिसायली, तुम्हाला तेव्हा बरं वाटलं.
म्हणजे पहिल्यांदा आपल्याला प्रॉब्लेम आला. पहिली आपली सांगायचं शेतकरी मित्रांनो विशेष म्हणजे की ज्यावेळी या बागेची छाटणी चालू होती त्यावेळेस पाऊस आला होता. म्हणजे सुरुवातीची अडचण, पहिल्यांदा छाटणी चालू असतानाच पाऊस आला होता. त्यानंतर पाऊस आला, आपण ते छाटणी झाली, त्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूल वापरून नियोजन चालू केलं. त्याच्यानंतर आपल्याला या बागेवरती संपूर्ण संपूर्ण नरकेळे निघाली होती, शंभर टक्के नर, शंभर टक्के प्रथम आपल्याला नर निघाला. त्याच्यानंतर आपण तो नर ड्रॉपिंग केला. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस निघाला त्यावेळेस सुद्धा आपल्याला नराचं प्रमाण हे अधिक होतं आणि मादीचं मादी कळीचं प्रमाण हे कमी प्रमाणात होतं. ज्यावेळेस आपण दुसऱ्या वेळेस नर निघाला त्यावेळेस सुद्धा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरला आणि आपण मादी कळी काढली आणि ही बाग आपण त्यावेळेस सेट केलेली आहे. तर आज आपण बघितलं तर सर ज्यावेळेस तुम्हाला ती दुसऱ्या वेळेस मादी नरकळी निघाली होती त्यावेळेस वाटलं होतं का अशी बाग सक्सेस होईल म्हणून?
नाही,
म्हणजे तुम्हाला कुठंतरी थोडासा तुमचा विश्वास हा डगमगला होता, म्हणजे वाटत नव्हतं की बाबा दोन दोन वेळा नरकळी निघाले तरी बी आपली बाग सक्सेस होईल का नाही. जर तुमच्या ह्या भागात जे ऑगस्ट बार धरलेले शेतकरी आहेत त्यांच्या बागाच्या आणि तुमच्या बागाच्या आत्ता सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्या त्यांच्या बागाला खूप माल नाही ह्या माग ह्या बागासारखा.
हा, बागासारखा
बरं, आता हे मध्यंतरी फोम बसवायला आले, फोम बसवलेले ते बघितल्यानंतर काय त्यांनी सांगितले असेल परिस्थिती बाहेरची आणि तुमची, आणि तुम्ही ते मी आम्ही आलो मागच्या वेळेस तेव्हा तुमची चर्चा चालू होती त्यांची, ते तो ते तुम्हाला काय म्हणले?
आप ते म्हणाले आपले एवढं फॉर्म कसं काय लागले, म्हणलं आम्ही सांगितलं रामा ॲग्रोटेकचं आम्ही सगळं प्रोडक्ट वापरलं, त्यामुळे त्यांनी एवढं हे केलं.
हां हां त्यांनी लगेच मग त्यांनी लगेच विचारलं तुम्हाला काय केलं काय केलं पहिल्याच वर्षी.
हम्म, एवढा माल कसं काय लागला पहिल्याच वर्षी.
हां, म्हणजे
म्हणजे शेतकरी बंधूंनो सांगायचं म्हणजे जे इथं आपल्या शेतात हे फोम बसवायला जे आपले मजूर आले होते त्या मजुरांच्या मजुरांचा बघण्याचा एक दृष्टिकोन म्हणजे की पहिल्या वर्षीची बाग आहे आणि एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात बाग सेटिंग कशी झाली, तर हे फक्त रामा ॲग्रोटेकमुळे सक्सेस झालेलं आहे.
हे कसं पण ही असं एकाच झाडाला एका बाकीकडे आहे सगळीकडे सगळीकडे तर कुठं कशा पद्धतीने आहे?
सगळीकडे आहे
तर हे अशा पद्धतीने हे बाग फोम बसवले आहेत आपण ह्याला उन्हाचं प्रोटेक्शन होण्यासाठी, ऊन सनबर्निंग होणे म्हणून
मालाची क्वालिटी.
क्वालिटीसाठी त्या पद्धतीने आपण बाग लोड केलेली आहे. हां हां
तर ज्यावेळेस ही फोम बसवायचे होते आपल्याला त्यावेळेस तुम्हाला म्हणजे किती आणले होते पहिल्यांदा तुम्ही फोम?
हम्म. पहिल्यांदा आणले होते पंधरा हजार.
पंधरा हजार फोम आणले होते. मग तुम्हाला वाटलं होतं का पंधरा हजार बसतलं, म्हणजे
पुन्हा किती
नाही,
लय होतंय तर वाटलं का कमी पडतलं वाटलं?
लई होतील वाटलं होतं, पण
लय होतं वाटलं होतं, पण परत किती आणलं?
पुन्हा किती आणलं नंतर?
नंतर ना सहा हजार आणले.
नंतर सहा हजार आणलं,
सहा हजार आणलं.
अजून
अजून किती लागतात?
अजून किती लागतं
अजून पाच सहा हजार फॉर्म लागले.
बर,
फॉर्म लागतील? म्हणजे बघा शेतकरी बंधूंनो, पंधरा हजार फॉर्म आणले होते, पंधरा हजारातनं पण एवढं लय होतं असं वाटलं होतं, पण पंधरा हजार कमी पडलं, परत सहा हजार आणलं, ते पण कमी पडलं आणि अजून पाच सहा हजार लागतील. म्हणजे जवळजवळ आता आपल्या बागेमध्ये पंचवीस हजार फॉर्म आपण लावलेले आहेत.
हम्म.
हं? म्हणजे हा विश्वास तुम्हाला अगोदर नव्हता, पण नंतर तुम्हाला हा विश्वास ज्यावेळेस आपण लावायला चालू केलं त्यावेळेस आला.
मग
पण हे तुम्ही फक्त रामा ॲग्रोटेकचं सगळं वापरलंय का दुसरं काय वापरलंय?
नाही नाही रामा ॲग्रोटेक
फक्त रामा ॲग्रोटेक. म्हणजे
हे तुमच्या रानातलं पहिलंच पीक आहे डाळिंब.
पहिले कधीच लावलं नाही.
म्हणजे डाळिंबातलं तुम्हाला ह्याच्या ह्याच्या अगोदरचा काहीच अनुभव नाही, सुरुवातीचा अनुभव आहे पहिल्यांदाच.
नाही नाही
तर आता ही जी सुरुवातीचा अनुभव आहे ते बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
फळ
म्हणजे तुम्ही
फळ दाखवा.
तुम्ही रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून समाधानी आहे का?
आहे.
शंभर टक्के.
बर, तुम्ही जे काय तुमच्या या आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी बंधू असतील किंवा इतर तुमच्या गावातील असतील, शेजारच्या गावातले असतील, पै पाहुणा असतील, तुमचं नातेवाईक असतील, मित्रमंडळी असेल, ह्यांना एक सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल तुम्ही?
डाळिंबीचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असलं तर रामा ॲग्रोटेकच वापरा.
रामा ॲग्रोटेकच वापरा, खात्रीशीर छाती ठोकपणे शंभर टक्के सांगू शकता.
खात्रीशीर छाती ठोकपणे शंभर टक्के रिझल्ट.
म्हणजे तुमचा आता विश्वास बसला. पहिलं पाहुणा सांगितलं होता होता पण आता तुमचा स्वतःचा विश्वास बसला.
आमचा विश्वास बसलाय, एक स्वतःचा विश्वास बसला, स्वतः
स्वतः अनुभव घेतला आता.
स्वतः अनुभव घेतला,
अनुभव पण घेतला आणि विश्वास पण बसला.
हां.
विश्वास पण घेत बसला. म्हणजे शेतकरी बंधूंनो, जरी आपल्या या महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना विनंती की बाबा आपल्याला जर आपल्या बागेमध्ये, डाळिंब बागेमध्ये
असंच काय प्रॉब्लेम असतील,
कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल, कुठल्या प्रकारची अडचण असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकशी संपर्क करा आणि आपल्या ज्या काय अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपण टाकू शकता.
अडचणी असतील,
तुम्हाला जे काय अडचणी असतील ते
आणि जर तुम्हाला काय जर अडचणी असेल किंवा काय जर तुम्हाला माहिती नसेल किंवा काय प्रॉब्लेम येत असेल तर तर रामा ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलवर कस्टमर केअर नंबर आहे, त्या कस्टमर केअरशी तुम्ही संपर्क साधा. व्हिडिओमध्ये पण नंबर दिलेला आहे, त्या व्हिडिओवरील नंबरवर तुम्ही कॉल केला तर तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा काय प्रॉ अजून तर तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही बाकीच्या बी शेतकऱ्यांना शेअर करा, किंवा अजून जरी तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर जास्त माहिती माहिती असेल किंवा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर त्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा.
लाईक करा,
आणि जर तुम्हाला अजून जरी काय म्हणजे प्रॉब्लेम असेल, समजा बरेच शेतकऱ्यांना बरेच प्रॉब्लेम आहेत, म्हणजे नर निघालं माहीत नाही कसं ड्रॉपिंग करायचं, किंवा नर निघालं तर मा सांगतात की नर निघाले बाग फेल जाते, इत्रेल मारायला लागतंय, किंवा पुन्हा म मादीकळी निघत नाही, असे बरेच प्रॉब्लेम म्हणजे असे सांगणारे बरेच आहेत, पण असं होत नसतं.
फेल जाती नाही, बरोबर आहे.
कारण नर निघालं म्हणून बाग कधीच फेल जात नाही. कारण नर निघालं तर तुम्ही जर सातत्य आणि संयम जर ठेवला तर संयम, सातत्य संयम म्हणजे तुम्ही जर फक्त बाग आणि तुम्ही ह्या जे जे एकनिष्ठ राहिला तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही.
फेल गेलेली
तर तुम्ही जर तुम्ही जर जास्त करून संपर्क म्हणजे साधत बसला, विचारत बसला किंवा हे करत बसला तर तुम्ही वायबल जाता, उत्तर तुम्हाला जे पाहिजे ते भेटत नाहीत.
निगेटिव्ह तुम्हाला जास्त निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये जास्त प्रमाणात येते. तर असं न होता तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती अवश्य संपर्क करा, रामा ॲग्रोटेकशी संपर्क करा. आणि आपल्या डाळिंब शेतीत जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल आणि आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर भार असू द्या.
कुठलाही भार असून द्या तुमचा, ऑगस्ट भार असून द्या, सप्टेंबर भार असून द्या किंवा मार्च उन्हाळी भार असून.
आणखी एक शेतकरी बंधूंनो एक गोष्ट मेन्शन करायची आहे की आतापर्यंत एक सांगायचं म्हणजे की रामा ॲग्रोटेकचा ऑगस्ट भार हा रामा ॲग्रोटेकचे ज्या ज्या शेतकरी बंधूंनी प्रोडक्ट वापरलेले आहेत ते शंभर टक्के सक्सेस आहेत. तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता की ऑगस्ट बहार ज्या ज्या शेतकऱ्यांनी पकडलेले आहेत ते रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून शंभर टक्के सक्सेस झालेले आहेत. आणि हा सुद्धा आपण प्लॉट इथं लाईव्ह बघू शकतो की आपल्या व्हिडिओमध्ये हा ऑगस्ट बहारचाच प्लॉट आहे की तो रामा ॲग्रोटेकचा शेड्यूल वापरून सक्सेस झालेला आहे. म्हणजे सांगायचं एक एकच उद्दिष्ट आहे की कुठलाही बहार असू द्या, कुठलंही वातावरण असू द्या, रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यानंतर ते तर शंभर टक्के तुम्हाला सक्सेस मिळतं आणि आपलं उत्पन्न हे व- वाढल्याशिवाय राहत नाही.
आता फक्त आपण ही पहिला पार्ट काढलेला आहे. ह्याच्यानंतरची आपण एक दोन अडीच अडीच महिन्यानंतर अजून एक सेटिंग काढणार आहे हार्वेस्टिंगला. त्यानंतर तुम्हाला हीच ह्या आताचे प्लॉटची कंडिशन आणि एंडची कंडिशन हे बघायला भेटणारच आहे.
भेटणारच आहे.
तर तुम्ही तुम्हाला जर अवश्य एकदा संपर्क साधा किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना बी फॉरवर्ड करा, कारण जेणेकरून त्यांचाही फायदा होईल.
अवश्य तुम्ही रामा ॲग्रोटेकशी संपर्क करा आणि असेल तर लाईक फॉरवर्ड करा, फायदा होईल. अ, धन्यवाद शेतकरी बंधूंनो, आपण याच्यानंतर भेटूया भाग नंबर दोन मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
याच बागेमध्ये, याच ठिकाणी आणि याच शेतकरी बंधू बरोबर.
याच शेतकरी बरोबर.
धन्यवाद.